अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं MIDCतील कामगारांसाठी सिटी बस सेवेचा शुभारंभ संपन्न. केंद्र सरकारच्या माध्यमातून लवकरच शहरामध्ये 20 इलेक्ट्रिक बस धावणार, आमदार संग्राम जगताप यांचं प्रतिपादन. कामगार वर्ग हा समाजातील महत्त्वाचा घटक असून देशाच्या जडणघडणीत महत्त्वाचा वाटा आहे. नगर MIDCमधील कामगारांचा सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी उद्योजकांनी बस सेवा सुरू करण्याची मागणी केली होती. तसेच MIDCमधील कामगारांसाठी सिटी बस सेवा सुरू व्हावी यासाठी सुमित लोढा यांनी पाठपुरावा केला. त्यानंतर तातडीनं महापालिकेच्या माध्यमातून सिटी बस सेवा सुरू केली आहे. लवकरच माळीवाडा येथे भव्य दिव्य बस स्थानक उभे राहणार असून त्याचे काम सुरू होणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून लवकरच 20 इलेक्ट्रिक बस शहरामध्ये धावणार असून केडगाव येथे बस डेपोचे काम सुरू होणार आहे. इतिहासाचा वारसा जोपासत आपण शहरामध्ये नवनवीन प्रगतीच्या संकल्पना राबवत आहोत. मागील 25 वर्षांचा विकासाचा बॅकलॉग भरत असताना प्राथमिक सुख सुविधापासून काम करावे लागत आहे. सार्वजनिक पक्षीय राजकारण बाजूला ठेवून आपले शहर म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. या पुढील काळात MIDCमध्ये मोठे मोठे उद्योग आणण्यासाठी पुढाकार घेतला जाणार आहे. बस सेवेच्या माध्यमातून महिला भगिनींचा सुरक्षित प्रवास होणार आहे. शहरातील उद्योजकांनी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करत युवकांना रोजगार देण्याचं काम केलंय. चांगल्या कामासाठी आवाज द्या, तुमच्या हाकेला नक्कीच ओ देईल, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.